गेल्या लेक्चरमध्ये आपण बघितलं की माणसाचं जीवन तणावग्रस्त आणि व्यस्त झालेलं आहे, तेव्हा संगीतोपचार जर घ्यायचा असला तर त्याला चोवीस तासातून काही तास तरी स्वतःसाठी काढावे लागतील आणि संगीत ऐकावं लागेल. संगीत ऐकणं ही एक सवय लावून घ्यावी लागेल, अन्यथा संगीतोपचार पद्धतीचा त्याच्यावर तसा काही परिणाम होणार नाही. मी तर म्हणेन की हे संगीत ऐकण्याची सवय ही लहानपणापासूनच लावायला हवी. सर्व शाळांमधून संगीत हे संगीत हा एक विषय असायला हवा आणि मुलांना चांगलं संगीत ऐकण्याची सवय लावायला हवी. कारण आजकाल वेगवेगळ्या साधनांमधून संगीत जे ऐकू येतं ते चांगलंच असतं असं नाही. याचा अर्थ असा की जे संगीत नॉईज पोल्युशन निर्माण करतं, मनामध्ये विकार निर्माण करतं, त्या संगीताला मी चांगलं नाही असं म्हणतो. मी सुरुवातीला म्हटलं की संगीत कुठलंही चांगलं असतं, परंतु जे संगीत आपल्या मनाला त्रासदायक ठरतं, किंबहुना नॉईज पोल्युशन करतं किंवा आपल्या मनामध्ये अत्यंत वाईट आणि समाज विधाक विघातक विचार निर्माण करतं, ते संगीत नक्कीच चांगलं नसतं. म्हणून सकारात्मक, गोड, मधुर असं संगीत ऐकण्याची सवय जर लहानपणापासूनच असली तर मात्र आपल्याला संगीतोपचाराचा फायदा होऊ शकतो. म्हणून शाळेत अगदी पहिलीपासून संगीत शिकवलं जाणं आवश्यक आहे. स्वरसंस्कारी निरोगी जीवनाची गुरुकिल्लीच आहे. जो संगीत उपचार पद्धती घेण्यासाठी जातो त्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संगीताप्रती स्वीकार शक्ती किंवा रिसेप्टिव्ह पॉवर. त्यांनी म्हटलं पाहिजे की हां, मला ऐकवा संगीत आणि मी ते ऐकून एन्जॉय करीन किंवा त्यातून आनंद घेईन आणि हा आनंद घेता घेता रोगमुक्तीकडे मी वाटचाल करीन असं त्यांनी स्वतः जर म्हटलं तर त्याची नक्कीच रोगमुक्तीकडे वाटचाल होईल. हे नुसतं संगीतापुरतं मर्यादित नसून जी जी उपचार पद्धती आपण घेतो त्या उपचार पद्धतीवर विश्वास असणं हे फार महत्त्वाचं असतं. जर विश्वास नसला तर आपल्याला औषधांचा म्हणावा तसा गुण येत नाही. संगीतोपचार हा जो माणूस करतो त्याला आपल्या अभिजात शास्त्रीय संगीताचं उचित असं आणि आवश्यक तेवढं ज्ञान असणं फार गरजेचं असतं. त्याला विविध वाद्यांचे प्रकार माहीत असावे लागतात, विविध गायन प्रकार माहीत असावे लागतात आणि सध्या यूट्यूबवर विविध वाद्यांवर वाजवलेल्या विविध रागांचे रेकॉर्डिंग त्याला माहीत असावं लागतं. मोठमोठ्या कलाकारांची नावं माहीत असावी लागतात, तर तो चांगल्या प्रकारे रोगोपचार करू शकतो. आता भारतीय शास्त्रीय अभिजात संगीत म्हणजे काय हा प्रश्न तुमच्या मनात येईल. तर भारतीय शास्त्रीय संगीत म्हणजे रागसंगीत. कुठल्याही संगीतात बारा स्वर असतात. भारतीय शास्त्रीय संगीतात सात शुद्ध आणि पाच विकृत स्वर असतात. या स्वरातून काही विशिष्ट स्वर निवडतात आणि त्यांचा समूह तयार करतात आणि त्याचे काही अनुभवाधिष्ठित नियम ठरवतात. यास रागाचं चलन असं म्हणतात. हे संगीत स्वराधिष्ठित असतं. रागात दोन मुख्य स्वर असतात. या स्वरांचे या दोन मुख्य स्वरांचे व्यक्तिमत्व शोधून काढणे हे रागाचे काम असते. हे काम रागातील इतर स्वर करीत असतात. एखादा स्वर इतर वेगवेगळ्या स्वरसमूहात कसा वागतो, कसा ऐकू येतो, त्यामुळे मनावर कसा प्रभाव पडतो हे शोधून काढण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत हजारो कलावंतांनी प्रदीर्घ काळ केला. परंतु या अभ्यासपूर्ण परिश्रमांमध्ये रोगोपचाराचा दृष्टिकोन फार कमी लोकांनी किंवा कलाकारांनी बाळगला.
किंबहुना रागाची व्याख्या करताना रंजयती इति रागः अशीच व्याख्या केली गेली आणि ती त्या काळी ठीकच होती, कारण त्या काळी करमणुकीची साधनं विकसित झालेली नव्हती. त्या काळी टेलिव्हिजन नव्हता, मोबाईल नव्हता, नेट नव्हतं. त्यामुळे तुम्हाला जर मनोरंजन कराय करून घ्यायचं असलं तर तुम्हाला कार्यक्रमांना हजेरी लावावी लागायची. त्यामुळे संगीताकडे बघण्याचा दृष्टिकोन हा मनोरंजन हाच बाळगला गेला. त्यातून आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून युद्धजन्य युद्धजन्य परिस्थिती नेहमीच असल्यामुळे कलांकडे थोडंसं दुर्लक्ष झालं असं मला वाटतं. संगीतात लय, ताल, स्वर हे तीन मुख्य घटक असतात. स्वर व ताल यात पवित्र मंगल ऊर्जा भरपूर भरलेली असते. आपण यास सकारात्मक ऊर्जाही म्हणू शकतो. रागसंगीतातून आरोह अवरोह व स्थायी व संचारी वर्ण स्वरांचे समूह घुसळून त्यातून ऊर्जा निर्माण करतात. ही नाद ऊर्जा अग्नी वायूच्या संयोगाने निर्माण होते. शरीरात रोग हे ऊर्जेच्या कमतरतेमुळे उत्पन्न होतात. ही ऊर्जा जर उचित नाद ऊर्जा निर्माण करून रोग्यात तिचे रोपण केले तर तो रोग नाहीसा होऊन ऊर्जेची उणीव भरून काढता येऊ शकते. आपल्या शरीरात एकूण सात ऊर्जा चक्र आहेत. तर आता ऊर्जा चक्र म्हणजे काय? तर आपल्या जो श्वासोश्वास आपण करतो तो नाकपुड्यांनी करतो. डावी नाकपुडी, उजवी नाकपुडी अशा दोन नाकपुड्या असतात. डाव्या नाकपुडीने जो श्वास आपण घेतो आणि सोडतो त्याला इडा नाडी असं म्हणतात किंवा चंद्र नाडी असं म्हणतात. आणि उजव्या नाकपुडीने आपण जो श्वासोश्वास करतो त्याला सूर्यनाडी म्हणतात. आणि जेव्हा दोन्ही नाकपुड्यातून श्वास चालू असतो तेव्हा सुषुम्ना नाडी कार्यरत असते. म्हणजे थोडक्यात काय की ही उपचार पद्धती श्वासोश्वासाशी निगडीत अशी आहे.
आणि या तीन नाड्या आपल्या शरीराच्या मणक्यातून जाऊन माकड हाडापर्यंत संपतात आणि त्या जिथे जिथे एकमेकांना क्रॉस करतात तिथे ऊर्जा चक्र निर्माण होतात. ऊर्जा चक्र याचा अर्थ तिथून एक प्रकारची ऊर्जा निर्माण होत असते आणि ती त्या त्या अवयवांना पुरवली जाते. ही एकूण सात चक्र असतात, ती फिरत असतात, सतत गती असते त्यांना. आपलं हृदय धडधडत असताना रक्तप्रवाह हा पूर्ण शरीरात संक्रमित केला जातो आणि तो पुन्हा हृदयाशी येऊन रक्तशुद्धी होते. आणि या सगळ्या ला कारणीभूत काय असतं तर पाच प्राण. प्राण हा मुख्य असतो, अपान, व्यान, उदान, समान असे पाच प्राण ही सगळी गती देत असतात. व्यान हा पूर्ण शरीरात फिरत असतो, अपान हा खाली ढकलण्याचं काम करतो, प्राण हा हृदयामध्ये स्थित असतो आणि तो हृदयाशी संलग्नित असतो. तर अशा प्रकारे हे पाच प्राण, तीन नाड्या आणि सात चक्र ह्यावर जेव्हा स्वर, ताल आणि लय हे सकारात्मक ऊर्जा निर्माण करून त्या शरीरामध्ये संक्रमित करतात त्याला संगीतोपचार पद्धती असं म्हणतात. या प्रत्येक चक्राला म्हणजे किती चक्र आहेत तर पहिलं मूलाधार चक्र, दुसरं स्वाधिष्ठान चक्र, तिसरं तिसरं मणिपूर चक्र, चौथं अनाहत चक्र, पाचवं विशुद्ध चक्र, सहावं आज्ञाचक्र आणि सातवं सहस्त्रार चक्र. या साती चक्रांना एक एक स्वर दिलेला आहे. हे संशोधन हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी करून ठेवलेलं आहे आणि त्याचा अनुभव आजही काही तपस्वी लोक घेत असतात. तर मूलाधार चक्रासाठी सा, आणि या मूलाधार चक्रामधूनच सगळं काही निर्माण होत असतं. तर मूलाधार चक्रासाठी सा, स्वाधिष्ठान चक्रासाठी रे, मणिपूर चक्रासाठी ग, अनाहत चक्रासाठी म, विशुद्ध चक्रासाठी प, आज्ञा चक्रासाठी ध आणि सहस्त्रार चक्रासाठी नी असे हे स्वर त्या त्या चक्राला दिलेले आहेत. यामागे नक्कीच काहीतरी विचार असावा. विचार असा की आपल्या रागसंगीतामध्ये वादी आणि संवादी हे दोन स्वर प्रमुख असतात आणि या प्रमुख स्वरांभोवती इतर स्वर अभिसरण करत असतात आणि त्यातून एक नवीन ऊर्जा निर्माण होत असते. तर रोगोपचार करताना जर अनाहत चक्राजवळच्या एखाद्या अवयवाला काही रोग झाला असला तर आपल्याला म ह्या स्वराचा विचार करावा लागेल आणि म वादी असणाऱ्या रागांचा विचार करून त्याप्रमाणे संगीत त्या व्यक्तीला आपल्याला ऐकवावं लागेल. श्वासावाटे हवेतून आपण प्राणवायू ग्रहण करत असतो, त्यामुळे सर्व चक्रांना गती मिळते. चयापचय, रक्ताभिसरण, रक्तशुद्धीकरण, पेशींचा क्षय आणि निर्मिती, विविध ग्रंथींचे हार्मोन्स स्त्रवणाचे कार्य यास एक प्रकारची गती मिळते. गती ही नैसर्गिक प्रवृत्ती आहे. ही गती थांबली की माणसाला मृत्यू येतो. म्हणून श्रीकृष्णाने गीतेत कर्मयोगाचे अनन्यसाधारण महत्त्व सांगितले आहे. थांबला तो संपला, काळ मागे लागला, धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे, अशी एक कविता आपल्या वाचनात आली असेल. म्हणूनच डॉक्टर दोन ते तीन किलोमीटर रोज चालण्याचा सल्ला देतात, कारण धावत्याला शक्ती येई आणि आरोग्याचा रस्ता सापडे असे म्हणावे लागेल. शरीर व मन यांना चलनवलन नसले तर रोग निर्माण होण्याची शक्यता वाढते. म्हणून व्यायामाचे महत्त्व मानवी जीवनात खूप आहे. शरीर व मन यांना कोणत्या संगीताने आराम मिळतो, मन उल्लसित होते हे जाणून घेण्यासाठी भरपूर प्रमाणात संगीत ऐकायला हवे. त्यातील निवडून ते वारंवार ऐकायला हवे. त्यासाठी घराघरातून संगीताचे संस्कार व्हायला हवेत. वेगवेगळी वाद्ये ऐकण्याची सुसंधी प्राप्त व्हायला हवी. पंचज्ञानेंद्रियांकडून ज्ञान अज्ञान घेण्याची क्रिया व ते साठवण्याची क्रिया सतत चालू असते आणि बरीच ऊर्जा खर्ची घातली जाते. शरीर क्रिया ही सतत चालू असते. म्हणून समर्थ रामदास म्हणतात, विश्रांती देही अणुमात्र नाही, कुळाभिमानी पडलो प्रवाही, स्वहित माझे होता दिसेना, तुझ वीण रामा मज कंठवेना.
वैश्विक ऊर्जा स्रोतातून स्रोतातून शरीरात ऊर्जा शोषली जाण्याची साधनं म्हणजे प्रकाश, अन्न, पाणी, ऊन, पाऊस, सूर, ताल, ग गंध आणि रंग ही सर्व ऊर्जा निसर्गात मिळते. परंतु आज सूर्यप्रकाश, गंध, रंग हे आपल्या रोजच्या आयुष्यात दुर्मिळ होत चालले आहेत. चांगले संगीतही ऐकण्याच्या मनस्थितीत कोणी नसते. वेगवेगळी पाने, फुले आज कॉन्क्रीटच्या जंगलात बघायला मिळत नाहीत. त्यामुळे निसर्गातील पाना फुलांच्या औषधांचा थांगपत्ता आपल्याला लागत नाही. या सर्व कारणांमुळे आज मानवी आरोग्य धोक्यात आले आहे. नैसर्गिक ऊर्जा स्रोत आज हव्या त्या प्रमाणात माणसाला उपलब्ध नाहीत. संगीताबद्दल विचार केला तर ते गायन, वादन, नृत्य यातून अभिव्यक्त होत असते. या तीन घटकांचा प्रमाणशीरपणे जर मिलाप केला तर चांगले संगीत बनू शकते. आता आपण पुढल्या लेक्चरमध्ये राग संगीतामुळे आपल्या मनावर कसा सकारात्मक परिणाम होतो हे बघणार आहोत आणि राग संगीत आणि आपलं शरीर हे एकमेकांना कसं जोडलं गेलंय ह्याचाही थोडक्यात आढावा घेणार आहोत. तर आता आपण इथेच थांबूया.